नमस्कार मित्रांनो. मित्र, ही गोष्ट बऱ्याच वर्षापूर्वीची आहे. त्यावेळेस मी जळगाव येथे नोकरी करीत होतो. अंमळनेर जळगाव रोजचे रेल्वेने अपडाऊन असे. एकदा मी चार पाच दिवसांची सुट्टी टाकून सुरत येथे गेलो होतो. पावसाळ्याचे दिवस. मी रात्रीच्या वेळेने अंमळनेरला आलो. आता सुरत भुसावळ पॅसेंजर रात्री बारा वाजता अंमळनेर येथे येते. त्या दिवशी ती नेमकी रात्री एक वाजता अंमळनेरला आली. मी एकटाच होतो. अंमळनेर रेल्वे स्टेशनवर उतरलो. ऑगस्ट महिना होता. पावसाळा असल्यामुळे खूपच कमी लोक स्टेशनावर उतरले होते. माझ्याजवळ एक बॅग, मोठ्या दोन पिशव्या होत्या. त्यात बरेच सामान होते. कपडे लग कपडे होते, साड्या होत्या. सुरतला साड्या स्वस्त मिळतात म्हणून मी मला बऱ्याच जणांनी सांगितलं साड्या घेऊन ये, म्हणून मी पिशव्यांमध्ये साड्या आणलेल्या होत्या. स्टेशन बाहेर आलो. एक दोन रिक्षा होत्या, पण त्या भरून लगेच निघून गेल्या. आता दोन पिशव्या माझ्याजवळ आणि एक बॅग खांद्याला लटकवलेली आणि दोघं बॅग दोघं हातात धरले आणि पायीच घरी निघालो. कारण करणार काय, इलाजच नव्हता. सकाळी सातच्या रेल्वेने जळगावला ड्युटीवर जायचे होते. रस्ता एकदम शांत, फार थोडे लोक पायीच निघून पायी निघून गेले होते. पुढे आल्यावर मी कचेरी रोडला वळलो. मी कचेरी रोडने जात होतो. न्यू फ्लॅट एरियात मी कचेरी रोड सोडून मध्ये भगिनी मंडळाची शाळा आहे, त्या रस्त्याने वळलो. चला, न्यू नेहमीचा रस्ता होता माझा अपडाऊन करण्याचा. चला, त्या रस्त्याने आपण पटकन बाजारपेठेतून सीधा घरी निघून जाऊ. शाळेजवळ येताच उजव्या बाजूस रस्ता वळतो. तो सरळ पुढे टेलिफोन ऑफिस, पोस्ट ऑफिसकडे वळतो. थोडा पुढे आलो. झिमझिम पाऊस सुरू झाला होता. माझ्याजवळ छत्री पण नव्हती. म्हणजे जास्त जोरात पाऊस नव्हता, पण झिमझिम पाऊस थेंब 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 ते सुरू होऊन गेला. बापरे, आता काय करायचं, अंधार, आता काय करणार. माझ्याजवळ छत्री पण नव्हती. एक बॅग खांद्याला व दोन्ही हातात जड पिशव्या. तेवढ्यात सर्व गावाची लाईट एकदम गेली. पुढे फक्त एक दवाखाना होता, त्याचे जनरेटर सुरू झाले. आता मी घाबरलो की आता जायचं कसं, अंधार घुळूप सर्वकडे, सर्व गावातली लाईन गेली. त्यांचं जनरेटर सुरू झाले व फाटकाजवळची कांडी लागली. मला हायसे वाटले.
मी हळूहळू चालत पुढे आलो. तेवढ्यात माझे लक्ष गेले पुढच्या रस्त्याला चौफुली, म्हणजे कॉर्नरलाच तो दवाखाना होता आणि लगेच चौफुली होती. कचेरी रोडकडून सीधा बाजारपेठ जाणारा रस्ता, त्या चौफुलीजवळ समोर एक पोस्ट ऑफिसचे क्वार्टर आहे आणि त्या का रोडाला लागूनच भले मोठे झाड होते. आता दवाखान्याजवळ लाईट, दवाखान्याजवळ लाईटाचे उजेड होता, तिथपर्यंत जात होता. झाडाच्या बुंद्याजवळ दोन बाया बसलेल्या मला दिसल्या. मी एकदम दचकलो. त्या काहीच त्या त्या कदाचित उघड्यावर लग लगेच बसल्या असतील. मला तिथूनच जायचे होते. मी हळूहळू चालू लागलो व दवाखान्यापर्यंत आलो. गेटसमोर रस्त्यावरच रोडावर मी मग थांबलो. रोडावरच दोन्ही हातातल्या पिशव्या ठेवल्या. रस्ता वगैरे सर्व रो रोड ओला झाला होता, पण जिथं डबकी वगैरे नाही अशा ठिकाणी मी ते पिशव्या ठेवल्या, कारण माझे हात बी दुखत होते. दोघं पिशव्या ठेवल्या, बॅग पण खाली ठेवली. मग मी उभा राहिलो, चला बा समोर बाया बसलेल्या आहे ना, आपण कसं काय तिथून जायचं? आणि माझे हात बी खूप दुखत होते. आता रोड ओलाच होता, झिमझिम पाऊस चालूच होता. एवढे बरे जास्त नव्हता, झिमझिम म्हणजे अगदी कमी होता. थेंब थेंब सुरू झाला आता. मी रुमाल वगैरे काढला, तोंड वगैरे पुसलं. तेवढ्यात त्या बाया झाडाझुडून उठून माझ्यापर्यंत आल्या. खेड्यावरच्या वाटल्या. एक म्हातारी बाई साठ वर्षाची असेल, हिरवे लुगडे नेसले होते व एक तरुण पंचवीस वर्षाची बाई, तिने पण हिरवे लुगडे नेसले होते. त्या दवाखान्याच्या जवळ आल्या व फाटकाजवळ उभ्या राहिल्या. मला वाटलं चला बा या दवाखान्यात पेशंट वगैरे असतील, दवाखान्यात आले असतील, मग रात्रीच्या वेळेला बाहेर गेले असतील. त्या माझ्याकडे पाहत होत्या. लाईटाचा जे वाल कंपाऊंडला जे गेट होतं तिथं कांडी चालू होती. त्या उजेडात त्यांचे त्यांचा चेहरा स्पष्ट दिसत होता. सावळ्या रंगाचा व टपोरे डोळे होते दोघांचे, आणि दोघांचे डोळे एकदम टपोरे होते. दवाखाना म्हणजे खूप मोठा नव्हता, दोन मजली बिल्डिंग, बस वॉल कंपाऊंड गेट आणि दहा फुटाच्या अंतर लगेच बिल्डिंग सुरू व्हायची. आणि बिल्डिंगला चॅनल गेट होतं, चॅनल गेटही बंद होतं आणि फाटक फाटकाजवळ ते उभे राहिलेत, वॉल कंपाऊंडच्या फाटकाजवळ. ते एकसारखे माझ्याकडे पाहत होते. मग त्यांनी माझ्याकडे पाहून त्या दोन्ही हसल्या. आजीबाई म्हणाल्या, काय रे पोरा, एवढ्या रात्री तू एकटा कुठे चालला? मी म्हणालो, मी सुरतवरून आलो, गाडी लेट झाली, काय करणार आजी? ती तरुण म्हणाली, भाऊ मग तू रिक्षा केली असती, तुझ्याजवळ किती सामान आहे? मी म्हणालो, ताई काय करू, रिक्षा भेटलीच नाही. तरुणी परत म्हणाली, भाऊ मग असे अंधारात रात्री एकटी जाऊ नये, स्टेशनावरच थांबला असता सकाळपर्यंत.
बघितलं, सर्व गावातील लाईट गेली आहे, तू कसा पोचशील, तू कसा पोचणार घरी? मी म्हणालो, ताई मला रोजची सवय आहे, मी अपडाऊन करतो, सकाळी ड्युटीवर जायचे आहे म्हणून मी स्टेशनवर थांबलो नाही. आता मी त्यांच्याजवळ असं त्यांना सांगितलं. आता मी त्यांच्याजवळच उभा होतो रस्त्याच्या मध्यभागी व त्या गेटजवळ, म्हणजे आमच्यामध्ये फक्त सात आठ फुटाचे अंतर होते. आजी म्हणाली, पोरा तू खूपच धीट दिसतो, तुला भीती नाही वाटत काय रे? हे बघ, आजची काळ वेळ चांगली नाही, एवढ्या भयान रात्री तू एकटाच कसा घरी पोचणार? शक्यच नाही, वेळ फार वाईट आहे रे बाळा. मी म्हणालो, आजीबाई गाव आपलेच आहे, कोण मला खाणार व माझ्याजवळ काय आहे? या पिशव्यामध्ये फक्त कपडे आहेत, साड्या आहेत, माझ्याजवळ काय सोने आहे, चांदी आहे का पैसा आहे? मला कोण का काय करणार, कोण खाणार मला? आजीबाई हसली व आजीबाई व ती तरुणी डोळे विस्फारून माझ्याकडे पाहू लागले. त्यांचे डोळे खूपच चमकत होते. मी पिशव्या बॅग तिथेच ठेवून पुढे चौफुलीवर आलो. मी पिशव्या आणि बॅग तिथंच ठेवलेल्या त्या. मी थोडंसं पुढे येऊन चौफुलीजवळ उभा राहिलो. तिथं जे झाड होतं त्या झाडाजवळ त्या बाया बसल्या होत्या. मी चारी बाजूनं बघितलं की कोणी येतो आहे का, चला आपल्याला सोबत होते. संपूर्ण अंधार, सीधा रस्ता पुढे शाळेकडे जात होता, डी आर कन्या शाळा आहे इकडे बाजारपेठेकडे. तिथं टेलिफोन ऑफिसचं गेट होतं, कांडी चालू होती. पुढे पोस्ट ऑफिस, पोस्ट ऑफिसच्या कांडी पण पुढच्या साईडला होती, त्यांचे जनरेटर चालू होते आणि बाकीचे संपूर्ण अंधार होता. मी कचेरी रो रोडकडे बघितलं, तिथंही सुमसाम, कोणीच नाही. तर करायचं काय, सर्वीकडे अंधार, फक्त दवाखान्याजवळच कांडी चालू आहे. मी परत तिथपर्यंत आलो. त्या बाया उभेच होत्या, माझ्याकडे गंमत पाहत होत्या. कोणीच प्रवासी नाही, काय करणार, सोबत पण नाही, का आता काय करायचं. टेलिफोन ऑफिसचा समोर जैन मंदिर होते, म्हणजे दवाखान्याच्या अगदी पूर्वेकडे, डाव्या बाजूस टेलिफोन ऑफिस, त्यांच्या पण लाईट चालू, गेट बंदच होते. जैन मंदिरातसुद्धा लाईट वगैरे काहीच नव्हतं, अंधार गुडूप सर्व. मी परत बॅग ठेवल्या होत्या तिथे आलो. त्या दोन्ही बॅगे जोडून आता उभ्या राहिल्यात. पाऊस चालूच होता. मी आता परत हातरुमाल काढला, चेहरा वगैरे नीट पुसला. आजी म्हणाली, काय पाहत होता सरी बाळा, पुढे जाऊन तू काय पाहतो, कुणाला पाहत होता? मी म्हणालो, आजी कोणी सोबत भेटले तर तर बरं होईल बा, काय रस्त्यात, म्हणून ते मी रस्त्यात पाहत होतो, कारण सर्वीकडे अंधार आहे, सोबत भेटून गेले तर बरं होणार, गप्पा करता करता आपण घरी पोहोचून जाऊ. आजी म्हणाली, काळ वेळ चांगले नाही रे पोरा, तुला कोणीच आज सोबत भेटणार नाही, तू एकटाच सापडला आहे, तू एकटाच सापडला आहे. मी म्हणालो, आजीबाई मी काही घाबरत नाही, गाव माझेच आहे, चला निघतो.
मी बॅग खांद्याला लावली, दोन्ही हातात पिशव्या पकडल्या. ती तरुणी आजीबाला म्हणाली, पाहिलं किती धीट आहे हा, अजिबात घाबरत नाही. ते मला म्हणाले, भाऊ तू काय धीट आहे, अजिबात घाबरत नाही. बघ आजी किती धीट आहे हा, हा भाऊ घाबरतच नाही. आजी म्हणाले, जाऊ दे बेटा, त्याचे काहीच होणार नाही. तो आज एकटाच सापडला होता, पण आज त्याचे काहीच होणार नाही. तो जर घाब जर घाबरला असता तरच त्याला झपाटता येईल, कोणीच त्याला झपाटू शकणार नाही, कारण तो घाबरतच नाही. तो घाबरत नाही, त्याच्या अंगाला काटे येत नाही, त्याला घाम येत नाही. याला कोण झपाटणार आहे? हं, कोणी झपटू शक नाही शकत नाही याला, फार धीट येतो, याला काहीच होणार नाही. आता मी उभं राहून त्यांचे बोलणं शांतपणे ऐकले होते, मला काहीच समजलं नाही आजी असे काय बोलत आहे. आता ते दोघं माझ्यापासून फक्त चार पाच फुटावरच उभे होत्या. आजूबाजूला मी पाहिलं कोणीच नाही, दवाखान्याचे गेट बंद होते, मध्येच मध्ये कोणीच नव्हते. मी हसलो, म्हणालो, आजीबाई ताई निघतो मी, पुन्हा भेटू लवकरच. ती तरुण म्हणाले, देख देख किती धीट आहे हा भाऊ, घाबरतच नाही. व हसू लागली. आता आजी पण हसली व म्हणाली, जा रे पोरा जा, तुला कोणी काहीच करणार नाही. मी त्यांचा निरोप घेतला, पुढे आलो. मी मनात म्हणालो, कोण काय करणार काय माझ्याजवळ. मग त्या मात्र मंद मंद हसत होत्या. मी पुढे गेलो. मी टेलिफोन ऑफिसच्या गेट ओलांडले, तिथे मला लाईट चालू होता, त्यांचे जनरेटर होते. पुढे पोस्ट ऑफिस कुंपण ओलांडले, पुढे एक चौफुली होती आणि तिथून भागवत रोड सीधा तो स्टेट बँकेकडे आणि इकडे उजव्या हाताला सरळ एस टी स्टँडकडे जात होता. मी विचार केला कोणत्या रस्त्याने जायचं. संपूर्ण गावात अंधार. नेहमीच रस्ता जो बाजारपेठ आहे, बाजारपेठेतून जायचे का स्टँडकडून. मग मी विचार केला, चला स्टँडकडून आपण कधी जातच नाही, नेहमीच्या रस्त्यानेच निघून जाऊ, जाऊ द्या अंधार आहे, आपल्याला सवय जे नेहमीच्या रस्त्याने जाणार, आज कशाला विनाकारण स्टँडकडे जायचे, कुत्रे वगैरे असतील. मग मी विचार केला चला निघू. मी बाजारपेठेतून जायचा विचार करीत चौकात थांबलोच होतो. मी सहज ओढून मागे पाहिले, त्या दोन्ही पुढे चौफुलीवर आल्या होत्या. ते जे झाडाखाली त्या बसल्या होत्या त्या झाडाजवळ आल्या होत्या व माझ्याकडे पण दोघी दोघींनी हात उंचावला, हात हलवला. मी पण पटकन पिशव्या खाली रोडवर ठेवल्या व त्यांना हात दिला. त्या जोरजोरात हात हलवत होता आणि मी इकडे तिकडे पाहिलं, अरे ह्या आपल्याला का हात देत आहेत अंधारात. आणि मी अंधारात उभा होतो, मी पण तिथून हात हलवला तर तिथून त्यांचे दोघं माझ्याकडे बघून मोठमोठे हसत होता. त्यांच्या हसण्याचा आवाज माझ्याकडे मंद मंद हसत होते आणि हसण्याचा आवाज सुद्धा शांत वातावरण असलं माझ्यापर्यंत पोचत होता. अरे वा. तिथून त्या आजी म्हणाली, जा पोरा जा, तुझे काहीच होणार नाही, सांभाळून जा मात्र.
तू फार धीट आहे, तुझे काहीच होणार नाही, जा, तुला कोणीच काही करणार नाही. हां, एवढा लांब अंतरावरून सुद्धा मला आवाज स्पष्ट ऐकू येत होता. मग मी तसंच त्यांना हात दिला. मग म्हणालो, हो आजीबाई, मी निघतो, माझेच गाव आहे, मला कोण खाणार. आणि मी लगेच पिशवी उचलली आणि चालू लागलो. मला एकदम शंका आली, अरे कसं शक्य, एवढ्या लांबून ते बोलले तरी आवाज किती स्पष्ट येत होता. मग पुन्हा मागे वळून पाहिलं, दोघं हातात पिशवी आहे, खांद्याला मागे त्या दोघं उभ्याच होत्या, त्या आता थोडंसं पुढे आल्या होत्या. मग मी पटकन वळलो आणि झपझप पावले टाकून बाजारपेठेतून सरळ घरी आलो. रस्त्यात पूर्ण अंधार, कोणीच भेटले नव्हते, रस्त्यावर कुत्रंसुद्धा नव्हते. मला आश्चर्य वाटलं. घरी पोचलो, दरवाजा जोरजोरात ठोठावला. आई एकटीच घरात होती. आईने दरवाजा उघडला, हातात बॅटरी होती. म्हटलं किती वाजले? त्यानं बघितलं घड्याळात तर दोन वाजले होते. बापरे, घरातील पण लाईट नव्हती. आईजवळ बॅटरी होती. आई म्हणाले, अरे तू आज कसं काय आलास, एक दोन दिवसांनी आला असता, आणि गावातील सर्व लाईट गेली आहे, तू तर मग तू स्टेशनवर थांबा थांबला असता. मी म्हणालो, मग काय झालं, मला काय माहिती की मी आज लाईट चालली येणार आहे. आई म्हणाले, अरे तसं नाही रे, बघ आज अमावस्या होती. अरे आज अमावस्या होती आणि तू आज कसं का आला, खरंच तू यायला नको होतं, लाईटाचे काय गेली आली काही नाही, आणि तशीच लाईट चालली गेली होती. बापरे, मी एकदम दचकलो. मला बराच वेळ झोप आली नाही. सकाळी झाली. सकाळी उठल्यावर मी आईला सर्व सांगितलं, बापरे मला असं जा अनुभव आला, तर दोन बाया कोण होत्या त्या? आई म्हणाली, बापरे अमावस्या होती, बरं झालं, कोण होत्या कोण नाही, एवढ्या रात्री कसं शक्य आहे ते. बस तू मोठ्या संकटातून वाचला हेच भाग्य समज, बस एवढेच आई म्हणाली. मित्र हो, मी सांगायची विसरलो, त्या आजी व तरुणी खेड्यावरच्या होत्या. त्यांनी हिरवे लुगडे नेसले होते व माझ्याशी जो संवाद झाला त्यांचा, म्हणजे जवळजवळ दहा ते पंधरा मिनटं संवाद झाला. मी चौफुलीवर गेलो, परत आलो, त्यांच्याजवळ उभं राहून गप्पा केल्या. त्यांनी बाकीच्या बऱ्याच गोष्टी माझ्याशी बोलल्यात. त्या कुठं गेला, कसं काय, सुरतवरून एवढा उशिरा कसा आला वगैरे सर्व. आमचा जो संवाद झाला त्या आजीबाई, ती तरुणी आणि मी, तो पूर्ण अहिराणीत होता. पण मी तो तसा सांगितला नाही, कारण बऱ्याच लोकांना अहिराणी भाषा समजत नाही, म्हणून मी मराठीतच सांगितलं. आता दवाखान्याच्या पूर्वेला जैन मंदिर, बाजूला पोस्ट ऑफिस, टेलिफोन ऑफिस, आजूबाजूला चा परिसर सर्व सिंधी व मारवाडी लोक, बाजूला गार्डन, पुढे टेलिफोन ऑफिसच्या बाजूला. अरे मग ह्या बाया दवाखान्यात आलेल्या होत्या नक्कीच. आणि दवाखान्यात खेळाडूचे पेशंट असतात, खेळाडूचे लोक असतातच, खेळावरच्याच होत्या त्या. पण एवढ्या खेळाडूच्या बाया एवढ्या भित्र्या असतात की रात्री त्या दवाखान्यातून बाहेर येणारच नाही व त्यांच्यासमोर सोबत कोणी मनुष्य पण नव्हता.
बस मी सकाळी उठलो, ड्युटीवर निघून गेलो. रात्री साडेआठ वाजता बरोबर गाडी जळगाववरून अंमळनेरला आली. नेहमीच्या रस्त्यानं दवाखान्यावरूनच येत होता. आम्ही दोघं तिघे मित्र आलं. आम्ही मी मित्रांना सांगितलं होतं रात्री मला असा अनुभव आला. मग दोघं तिघं मित्रांनी दवाखान्यात कंपाऊंडजवळ आम्ही थांबलो, मध्ये गेलो. कंपाऊंडरवर नर्स स्टाफला विचारले, रात्री तुम्ही गेट उघडे ठेवतात काय? कारण रात्री गेट उघडे होते. काय? त्यांनी सांगितले, अहो रात्री अकरा वाजले की आम्ही बिल्डिंगचं चॅनल गेट बंद करतो आणि दहा फुटावरचं तर वॉल कंपाऊंड आहे त्याचे गेट बंद करून टाकतो, कुलूप लावून घेतो आम्ही. बिल्डिंगच्या गेटला पण चॅनल गेट आहे, कुलूप लावतो. मध्ये सर्व संडास बाथरूम सर्व सोय आहेत, बाहेर जायचे कामच नाही. व कुणी इमर्जन्सी केस आली तर ते गेटवर बेल आहे ती लावून वाजवू शकता. तसं बाहेरून जोरजोरानं ठोठवला तरी दहा फुटाचे तर अंतर आहे, मध्ये आम्ही जागीच असतो, आम्ही फटकन बाहेर येतो नुसता आवाज दिला तरी, आणि मग कुलूप उघडतो. आणि बघा मुलांनो, काल रात्री अमावस्या होती, अकरा वाजताच सर्व गेट बंद केले होते. आणि अमावस्या असल्यामुळे सर्वांना पेशंट की त्यांच्यासोबत आलेल्या लोकांना आम्ही सांगितलं की रात्रीच्या वेळेला कोणीही बाहेर जायचे नाही. अर्थात बाहेर जायचं असलं तर ते आमच्याजवळ किल्ली होती, ते जाऊ शकत नव्हते. आणि रात काल अमावस्या असल्यामुळे अकरा वाजताच सर्व गेट बंद केले होते. बापरे, मी ऐकून आश्चर्यचकित झालो. माझ्यासोबत आलेले मित्रसुद्धा आश्चर्यचकित झाले. मग त्यांनी सांगितलं काय झालं? मग आम्ही सांगितलं रात्रीच्या वेळेला दोन बाया होत्या, त्यांच्याशी मी गप्पा केल्या. त्यांनी सांगितलं शक्यच नाही अहो, कोणीच बाहेर गेलं नाही आणि कुलूपच होतं ना हो, चॅनल गेटला कुलूप, गेटला कुलूप. आणि खेड्यावरच्या बाया इतक्या भित्री असतात अहो, ते नुसतं बाथरूमला मध्ये जायचं असलं तरी आम्हाला उठवतात. आम्ही बसलेलोच असतो, नर्स वगैरे आम्हाला म्हणतात ते बाथरूम संडासपर्यंत या, त्या इतक्या भित्री असतात आणि तुम्ही असं कसं काय सांगतात? बापरे, मला खूप भयानक अनुभव आला. कोण होत्या त्या दोन बाया? माझ्या तर पायाखालची जमीन सरकली. त्या रात्री मला भीती वाटली नाही, काटे आले नाही, पण आता मात्र दरदरून घाम सुटला आणि काटे आलेत. बापरे, हे काय होतं? माझे मित्रही घाबरले. मला म्हणाले बरं झालं बाबा तुला काल असं काही भीती वाटली नाही, नाही तर तू तर गेलाच असता. असा भयानक अनुभव मला प्रत्यक्षात आलेला आहे मित्र. त्यावेळेला मी एकदम तरुण होतो, त्याच्यामुळे अजिबात घाबरत नव्हतो. त्या चोवीस पंचवीस वर्षाचं वय होतं मी त्यावेळेला, नुकतीच नोकरी लागली होती, दोन तीन वर्ष झाले होते मला नोकरी करून. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच, तोपर्यंत गुड बाय.